पिंपळगाव जोगा जिल्हा परिषद गटातून नवनिर्वाचित आमदार शरद सोनवणे यांची विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील महिला व नागरिकांनी एकच गर्दी केली होती. आमदार शरद सोनवणे यांनाही डीजेच्या तालावर ठेका धरण्याचा मोह आवरता आला नाही. परिसरातील महिला वर्गाने औक्षण करून पेढा भरवत सोनवणे यांचे स्वागत केले, तर सोनवणे यांनीही महिला भगिनींसोबत फुगडी खेळून विजयाचा आनंद व्यक्त केला. शेवटी सांगता सभेदरम्यान विरोधकांना कानपिचक्या काढत ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती, आता मी थांबत नसतो असे दमदार वक्तव्य आमदार सोनवणे यांनी केले.
छत्रपती शिवराय, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे पहिले लाडके मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब, आदरणीय आनंद दिघे साहेब, सन्माननीय साबीरभाई शेख, आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांनी अतिशय स्वाभिमानाने हा भगवा हातामध्ये घेतला आणि जे या निवडणुकीचे किंगमेकर झाले ते सन्माननीय बाळासाहेब दांगट साहेब, या विभागाचं नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय विश्वासराव आमले पाटील, सन्माननीय डिंगोरचे त्यांचे सर्व तरुण सहकारी आदरणीय आयलू नाना आणि त्यांचे सर्व सहकारी, विकासजी राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी, आदरणीय रवी लोटे आणि निलेश आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचा कुणाल असेल, स्वप्नील असेल, सर्वच, आमचा आशिष शेरकर असेल, आमचा अनिल तळपे असेल, त्याचे सर्व सहकारी आणि विशेषत्वाने वाड्या वास्तवाचा सर्व आमचा जो साधा समाज आहे तो सर्व सन्माननीय आमचा हिंदू मुस्लिम बांधव असेल, आदिवासी बांधव असेल, सर्व सन्माननीय या डिंगोर आणि जिल्हा परिषद गटातले माझे सर्व सहकारी, ज्याच्यामध्ये विनोद भोर आमचा तिकडू असेल, आमचा शांताराम बापू असेल, आमचा दत्ता शिंदे असेल, विशेषत्वाने आमचा सुदर्शन शिंदे, आमच्या प्रकाश शेट्टीचे दोन्ही मुलं आणि उदापूरचे तमाम सर्व सहकारी, त्याच्यामध्ये बल्लाळवाडीने तर खरं नेतृत्व यश खेचून आणलं. बालेकिल्ला राहिलेल्या बल्लाळवाडी सुद्धा आपल्या बरोबर सतत.
या सगळ्या परिसरामध्ये आदरणीय खरं तर ज्यांचा पडद्यामागे हिरो होते ते वायजी गायकर आणि शिवाजी राजे हे दोन्ही आमचे सन्मित्र आहेत. हे पडद्यामागे होते. सगळ्यांचा आमचा नेरकर आहे. कुणाकुणाची नावं घ्यावी, दिलीप उखर्डे, दिलीप लोटे, सगळेच आमचे सन्मित्र.
दिलीप लोटे, विनायक सोनवणे,
राजूचं नाव घ्यायचं कशाला? अरे मला तर अख्खा डिंगोर पाठ आहे.
विनायक सोनवणे,
विनायक सोनवणे असले, सोनवणे आमची भावकीच आहे इथे
भावकीनं सगळ्यांनी मतदान केलं दादा.
आणि भावकी मागे उभी राहिले, रवीला माहिती आहे सर्व. उपस्थित आपण सर्व सन्माननीय बंधू भगिनी, आमचे पत्रकार बंधू, उपस्थित सर्व आमच्या महिला भगिनी, मी त्यांच्यावर फुगड्या खेळलो आहे. डिंगोरचा काय सुंदर कार्यक्रम झाला आपला, कुठला नाही नाही इथे हा माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सौभाग्यवतीने आठवणीने सांगितलं की डिंगोरच्या महिलांना माझा नमस्कार सांगा. आज माझ्या नातवाची तब्येत बरी नाहीये, त्यामुळे ती इथं माझ्याबरोबर नाही, परंतु मात्र आपण सर्वांनी जो आम्हाला मान दिला, सन्मान दिला, हा जो विजय दिला, हा विजय साधा सुद्धा विजय नाही. आज भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रात एवढे आमदार निवडून आले, कुणाचंही नाव महाराष्ट्रामध्ये समोर नाही. शिवसेनेचे एवढे आमदार आले, त्यांचं नाव महाराष्ट्रासमोर नाही. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे एवढे आमदार निवडून आले ना, कुणाचंही नाव महाराष्ट्राच्या तोंडात नाही. पण छत्रपती शिवरायांच्या भूमीतला आमदार शरद सोनवणे मात्र सर्वांच्या तोंडात आहे. त्याचं कारण
जय भवानी. एकच वादा, एकच वादा.
आमचा पांडू मंडलिक असेल, आमचा संतोष असेल, आमचा रमेश असेल, आमचा उल्हास असेल, आणि सगळ्यांची नावं राहिली माझ्याकडून. पांडू मंडलिक, आमचा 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 उमेश चापेकर असेल, आमचा मंगेश चापेकर, आमचे आमचे रवीचं नाव घेतलं, गोकुळचं नाव घेतलं,
तुम्ही गावाला ओळखता उमेश तापेकर, जयबाजी नामदार.
शहबाज आहे आमचा. वा, पूर्वीच्या आमदारांनी धमाल केली, तुम्ही ताकद दिली, तुम्ही माझ्या स्वाभिमानाचा, माझी आबरू राख या शिवभूमीची. कारण मी एकमेव माणूस असा आहे ज्याने या शिवभूमीची माती कपाळाला लावली, भाळाला लावली आणि आवाज दिलाय महाराष्ट्राला. जगातला सगळ्यात उंच पुतळा हा आमच्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आम्ही उभा करतोय. एकाने माझ्या समोर 74 कोटी, जे तुम्ही म्हणता ना, अहो माझ्या स्वतःच्या गावामध्ये 29 गणपती मंडळाला 1-1 लाख रुपये दिले. किती?
29 लाख रुपये आले. ते सगळे पैसे घेऊन माझ्याकडे आले. म्हणजे साहेब, या पैशाचं करायचं काय? म्हणलं राहू द्या, जमा करा, पावती फाडा, निवडणूक निधी जमा करून घ्या. एकाने केले 74 कोटी, लाख नाही, हजार नाही ताई, 74 कोटी आणि एकाचे 52 कोटी. एवढे पैसे या दोघांनी ओतले, पण मात्र शिवभूमीचा मावळा काही हटला नाही. अख्खा तालुका नटला, पण सरळ सरळ नाही पडला त्याच्यात. तुम्ही ह्या संस्कृतीच्या स्वाभिमानाला हात लावला. तुम्ही पैशामध्ये किंमत केली आमच्या सर्वसामान्यांची. काय अधिकार आहे तुम्हाला? तुम्ही या ना दशकेला खाली, मैतीला खाली, अपघात झाला त्यांच्यासाठी, जळीत झाले त्यांच्यासाठी, जो गरीब आहे त्यांच्यासाठी, जो दिनदुबळा आहे त्याच्यासाठी, एखाद्याची समजा मुलाबाळा शिकतात आणि त्यांना शिक्षणाला पैसे नाही त्यांच्यासाठी या ना खाली. त्यावेळेला तुमच्याकडे वेळ नाही, त्यावेळेला तुमच्याकडे पैसा नाही, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल प्रेम नाही. पण मात्र निवडणुका आल्या की बॅगाच्या बॅगा घेऊन काढल्या. आमदारकी हे शोभेचं पद नाहीये मित्रांनो. माझ्या छत्रपती शिवरायासारखे अनेक राजे सिंहासनावर बसले, पण एकाच्याही पुढे जय नाही म्हटलं जात. का म्हटलं जात नाही? शिवराय फार कमी वर्ष राजे होते, 49 वर्षांचं अवघं आयुष्य भेटलं राजांना. पण आज 450 वर्ष झालंय. ब्रह्मांडामध्ये, ब्रह्मांड म्हणजे पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग हे ब्रह्मांड आहे. या ब्रह्मांडामध्ये एकाच नावाचा राजा पुढे जय म्हणतो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की. हा जय कशामुळे आहे? त्यागामुळे आहे. हा जय स्वाभिमानाचा आहे आणि त्या स्वाभिमानाला विकत घ्यायचा प्रयत्न या मातब्बरांनी केला. म्हणून नाना म्हटल्याप्रमाणे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली. आणि जनशक्तीची लढाई जेव्हा हातामध्ये घेतली जाते त्यावेळेला तिथे कुणाचाच मुलाहजा बाळगला जात नाही. अहो, शिवरायांच्या काळामध्ये औरंगजेबाने अनेक लोकांना मोठमोठी वतनं द्यायचा प्रयत्न केला, पण हे काफर होते. यांनी शिवरायांची आस नाही सोडली, त्याची कास नाही सोडली. वेळ प्रसंगी मेले, तरुण बायका घरातल्या विधवा झाल्या, बांगड्या फुटल्या, कपाळाचं कुंकू पुसलं गेलं, पण हे मात्र हटले नाही. त्या वेळेच्या शिवरायाची रणनीती आणि आज वेळेची ही रणनीती याच्यामध्ये समान पद्धतीचं काम तुम्ही लोकांनी करून दाखवलंय, म्हणून मला तुमच्या सर्वांचा सार्थ अभिमान आहे. म्हणून मला माझ्या जनतेला I love you म्हणावं सुद्धा.
खूप प्रेम, खूप प्रेम, एवढं प्रेम कदाचित कधी कुणाला मिळत असेल, एवढ्या प्रेमाचा मी हक्कदार झालोय. माझी जबाबदारी वाढली आहे. ज्या महिलांना मी शब्द दिलाय की 10 लाख रुपयाचा तुम्हाला विमा, मी तुमचा विमा मी मोफत काढणार, तो शरद सोनवणेचा शब्द कायम आहे.
त्याच्यासाठी टाळ्या सगळ्यांनी.
जे बोललोय ते करणार. बेघरांना घर द्यायचं आहे, ज्यांना घर नाही त्यांना घर कसं द्यायचंय, कसं द्यायचंय? पैसे घेऊन द्यायचंय, मोफत द्यायचंय. शरद सोनवणेंनी शब्द दिलेला आहे. जे बोललोय ते होणार आहे. या चारही महत्वाच्या ज्या आपल्या सीमारेषा आहे, बाउंड्रीज आहेत, जुन्नर तालुक्याची इथे एंट्री पॉईंट आहे, तिथे चारही ठिकाणी एकासारख्या सगळ्यात चांगल्या शिवरायांचे महाद्वार बनवायचा निर्णय आपण घेतला, ते केल्याशिवाय आपण राहणार नाही. आलेल्या प्रत्येक माणसाला कळेल की महाद्वार छत्रपती शिवरायांची भूमी लागली आहे, माथा झुकवावाच लागेल. संकल्पना साध्या आहे पण लांबच्या आहेत, मोठ्या आहेत. लोक मला म्हणतात एवढा पैसा येणार कुठे? मी आमदार व्हायच्या आधी लोक म्हणते यांना विकास कळेल का? हो, मला तुम्ही प्रामाणिकपणे सांगा दादा, मी जेवढा विकास केला तेवढा 75 वर्षात कोणी केला का? हा, माझ्या आधी एकच माणूस लोकप्रिय झाला, त्यांचं नाव आहे आदरणीय बाळासाहेबजी. हा, एक नंबरचा माणूस, ज्या माणसाने किंग मेकरची भूमिका आता केली. आमचा सूरज वाजगे असेल, आमचा अंबादासजी पांडे असेल, अशा एका वरचढ एक माणसाने हे नेतृत्व स्वीकारलं. आणि मग प्रत्येक विभागामध्ये आमचे मित्र होतेच, प्रत्येक ठिकाणचे आमचे विनयचे शिलेदार होते की ज्यांनी जबाबदारी स्वीकारली. आणि ही लढाई तुम्हाला मी सांगू, जेव्हा मला हेलिकॉप्टर घ्यायला आलं ना, त्यावेळेला मुंबईमध्ये मला पाहायला तोबा गर्दी होती हॉटेलच्या बाहेर. कोण आहे आज शरद सोनवणे ज्याला हेलिकॉप्टर पाठवलं? ते पण महायुती सरकारने, मुख्यमंत्र्यांनी. बस तुमच्या कष्टाची तिथंच तुम्हाला सांगतो, विजय झाला आपल्या मतदारसंघात. आता हा मतदारसंघ शिवनेरी, छत्रपती शिवरायांची भूमी, उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपला समावेश मागते. मिळाला पाहिजे की नाही? आपला अधिकार आहे की नाही? आपला अधिकार आहे आणि तो अधिकार आपल्याला मिळाला पाहिजे. रामकृष्ण नाही, रामकृष्ण म्हणजे शिंदे, आमचा राहुल सोनवणे, आमचा संजय पोकळे, आणि कोणाकोणाचे नाव होतं काय लांबून लांबून दिसत नसेल माझ्या म्हणजे माणूसच माहित नाही.
पुढाऱ्यांनी वाटोळं केलं त्यांचं.
त्यामुळं झालं गेलं गंगेला मिळालं. त्यांना जे सुचलं त्यांनी केलं. त्यांनी जेवढा पैसा घालवला तेवढा आमच्या जनतेत आला, जनता खुश झाली.
जाऊ द्या, काही काही लोकांनी आपले कर्ज भरली, काही लोकांनी आपले हप्ते फेडले, बरं झालं ना. मला वाटतं आमदारकी दरवर्षी यायला पाहिजे.
काही थोड्या दिवसांनी जमिनी घेतील.
आता या सगळ्या गोष्टी माझ्याबद्दल मला दोन सोनवणे उभे केले, एक नाशिकवरून एक नगरवरून. किती भीती माझी, शरद सोनवणे नावाची भीती किती.
200च्या वर मतदान नाही पडलं दादा, पण त्यांना 200च्या वर नाही लीड दिले.
नाही नाही, 1600 मध्ये शरद सोनवणेच्या नावाचा
क्या कहता है? दादा तुम आगे बढ़ो.
या महिलांची ताकद शरद सोनवणेची. या महिला माझ्या बरोबर असल्यामुळे विरोधकांना मातीत गाडायला वेळ लागला नाही.
कुणीच आम्हाला पटत नाही, शरद दादा हटत नाही.
इथं
कुणीच आम्हाला पटत नाही, शरद दादा हटत नाही. एकच वादा, एकच वादा.
ही ताकद जबाबदारीची आहे, कर्तव्याची आहे. ही संरक्षणाची जबाबदारी माझ्या माता माऊलींची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. माझ्या शेतकऱ्यांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. बिबट सफारी तातडीने काम चालू होणार. उद्याच तुम्हाला मी सांगतो आनंदाची बातमी, 150 बिबटे वाढीव राहतील याचा नारळ उद्या सकाळी मी 11 वाजता वाढवतोय. सुरुवात कपूर, ये तो सिर्फ झांकी है, सदा अभी बाकी है.
पिक्चर अभी बाकी है.
मी गेलो पाया पडायला देवेंद्र फडणवीसांच्या, त्यांनी मला मिठी मारली, काय म्हटले माझ्या कानात, tiger is back. Sharad Sonawane आले पुन्हा मैदानात. अरे ही नजर महाराष्ट्राच्या समोर कामाची आहे आपल्या, त्यामुळे आपण चिंता करू नका. आज मी प्रशासनाची पहिली बैठक घेतली आहे. लाईटीचा गोंधळ 2 दिवसाच्या आतमध्ये संपेल. बिनधास्त लागवडी करा, तुम्हाला लाईट 100% द्यायची जबाबदारी माझी आहे. मी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्वांची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आपण निश्चिंत राहा. कुणाला अडचण आली तर मला फोन करा. फक्त नवरा बायकोची भांडणं सांगायची नाही, वाटपाची भांडणं सांगायची नाही. ते सोडून मला कुठल्याही अडचणीला फोन करा. हा बंदा हजर आहे 24 24 तास. म्हणजे दारू पित नाही त्यामुळे बरं आहे. त्यामुळे तुमचा फोन घेतले तर मी बोलणार आहे. आमच्या निलेशचा मुलगा मला होता 7 डिसेंबरला माझा वाढदिवस आहे, तुम्हाला यावं लागेल. मला सांगा, असा कुठला पोरगा आणि आमदारांना आमंत्रण देतो का ताई? मला मनोमिलन झालं, आपल्या सर्वांना भेटता आलं, आपल्या सर्वांचं दर्शन घेता आलं. मी दर्ग्यावर सुद्धा गेलो आणि प्रभू रामचंद्राच्या मंदिरात सुद्धा गेलो. त्यामुळं आपल्याकडे हातामध्ये जी जबाबदारी ती सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जायची आहे. काही काही लोक निवडणूक आले का वेश मिळतात. शरद सोनवणे कट्टर हिंदुत्ववादी आहे, मुस्लिमांना त्यांचा जीव नाही, असं नाही आहे. अरे त्यांचं एक आपलं तर रक्त लालच आणि आमचं एक आपलं तर रक्त.
लालच. असा भेदभाव कसा होईल? असा भेदभाव केला असता तर मी या मुस्लिम समाजाबरोबर जे सामुदायिक विवाह सोहळे केले, मोफत हिंदूंचे पण केले, आदिवासींचे पण केले आणि मोफत आम्ही मुस्लिम बांधवाचे सुद्धा केले. भेदभाव होत नाही ना, पण काही लोकांना उगाचच त्याच्यामध्ये भरडलं जातं आणि निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला बदनाम केलं जातं. उलट सर्वांना बरोबर घेऊनचा जो अजेंडा माझ्याकडे आहे तो इतर कुठल्याही नेत्याकडे नाही. त्यामुळे आपण विश्वासाने माझ्या खांद्यावर जी मान ठेवलेली आहे, सर्वांचा विकास करण्याची जबाबदारी माझी आहे. या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा एक नंबरचा तालुका ह्या 5 वर्षामध्ये केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच मी आपल्या सर्वांना शब्द देतो. आपण डिंगोरकरांनी जो मला मान दिला, दुसरा डिंगोरकर नाही, डिंगोर जिल्हा परिषद गटाने संपूर्ण जो मला मान दिला, 2000 मताची आघाडी दिली. मागच्या वेळेला पिछाडी होती, शिवाय देवराम असो, पण तो देवराम आपला पथ्यावर पडला, देवराम तसा पथ्यावर पडला आपला. आणि आता ह्या निवडणुकीला सगळ्यांचे हिशोब एका वेळेला जनतेने केले, मी नाही केले, जनतेने केले. मागच्या वेळेला ज्या लोकांनी मला त्रास दिला त्या लोकांना सुद्धा उत्तर जनतेने देऊन टाकलं. हे म्हणजे तसा लोकशाहीमध्ये आपण कोणीही लढायचं असेल तर प्रामाणिकपणे लढावं, किंबहुना नुसतं एकमेकांना सांगून जर कोणाला पाडायची सुपारी जर देत आणि घेत असेल तर हे शिवभूमीला कदापि मान्य नाही आणि हे वाईट प्रकार. मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. या जिल्हा परिषद गटाच्या प्रत्येक असलेल्या नागरिकाच्या चरणावर मी माझा माथा झुकवतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी, जय भीम.